नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीचे औचित्य साधत महायुतीचे उमेदवार असणारे धैर्यशील मानेदादा यांनी आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी भाजप शहर कार्यालयात सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आगामी निवडणुकीमध्ये फक्त शिवसेना न म्हणता महायुतीचा उमेदवार म्हणून आपण समोर उभे आहोत असेही ते म्हणाले. माझ्या यशामध्ये भाजपचा सिंहाचा वाटा आहे असे गौरव उद्गार त्यांनी यावेळी काढले व आपल्या भागाच्या विकासासाठी सर्वांना विश्वासात घेऊन कार्य करू असे मत व्यक्त केले व प्रसार माध्यमांशी बोलताना ते म्हणाले.
भाजपच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्साहानं माझं स्वागत आणि अभिनंदन तिकीट मिळाल्याबद्दल केलं. महायुतीचा उमेदवार म्हणून पुढे जाण्यासाठी ऊर्जा निर्माण करून दिली. मला मनापासूनचा आनंद आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून तळागाळापर्यंत काम करण्यासाठी म्हणून मोदीजींचे हात राज्याच्या आणि केंद्राच्या ठिकाणी बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून माझी वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे. मी मनापासून भाजपच्या सर्व सहकाऱ्यांचं आज भाजप कार्यालयामध्ये माझं ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल ऋण व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण ताकदीनं या ठिकाणी पक्ष आणि ताकदीनं या ठिकाणी सर्व लोकांच्यामध्ये कामाला लागून गावागावापर्यंत धनुष्यबाण हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवून परत एकदा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी कटिबद्ध आहोत. खूप खूप धन्यवाद.